करवीर तालुक्यातील वाशी गावातील चित्रकार सुरज तिबिले यांनी खिद्रापूर इथल्या प्राचीन महादेव मंदिराची हुबेहूब प्रतिकृती तयार केली आहे. सूरज यांनी दहा बाय दहा फुटाच्या छोट्याशा हॉलमध्ये हे मंदिर साकारलंय. मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिक गर्दी करतायत. करवीर तालुक्यातील वाशी गावातील युवक चित्रकार सुरज तिबिले यांनी आपल्या कल्पकतेतून गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर प्राचीन खिद्रापूर महादेव मंदिराची हुबेहूब प्रतिकृती करून त्यामध्ये गणेशाची स्थापना केली आहे. सूरजनं ही प्रतिकृती उभा करण्याअगोदर खिद्रापूर महादेव मंदिराचं बारकाईनं निरीक्षण करून त्याचा सखोल अभ्यास केला. त्यातूनच त्यांना हे मंदिर आपल्या शैलीत साकारण्याची प्रेरणा मिळाली. मंदिराच्या सजावटीसाठी त्यांनी विविध साहित्यांचा कल्पक वापर केला. कागदी पुठ्ठे, फेविकॉल, टिश्यू पेपर, थर्माकोल, वडाच्या मुळ्या, पानं, फुलं यांचा वापर करून त्यांनी मंदिरातील दगडी रचना आणि नक्षीकाम जिवंतपणे उभं केलं. कच्ची गणेश मूर्ती आणून त्यावर स्वतःच्या कौशल्यानं रंगकाम करून मूर्ती अधिक देखणी केली. मूर्ती आणि मंदिराभोवतीची सजावटही त्यांनी अत्यंत सुबकपणे साकारली आहे. त्यांनी ग्रे रंगाचा वापर करून मंदिराला प्राचीन दगडी लूक दिला. यासाठी सूरजला त्यांची बहीण आणि वडिलांचं सहकार्य लाभलं. कुटुंबाच्या पाठबळामुळेच हे मोठं काम छोट्या जागेत आणि कमी खर्चात पूर्ण होऊ शकल्याचं सूरजनं सांगितलं.